नमस्कार मंडळी, आपण गोव्यामधील भगवान महावीर वाईल्ड लाईफ सेंचुरीच्या सीमेलगत एक रिसॉर्ट आहे. येथे मातीने लिंपलेल्या सुंदर अशा कॉटेजमध्ये मी राहिलो. जवळच असलेल्या पुरातन महादेव मंदिरामध्ये गेलो. रात्रीच्या ट्रेलमधून जंगलातलं छोट्या जीवांचं विश्वही उमजून घेतलं. ह्याच अनुभवावर हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी Shashikant Mahalunge. आजचा व्हिडिओ आहे गोव्यातल्या नेचर नेस्ट रिसॉर्टवर. आत्ता सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत आणि येथे जंगलामध्ये फक्त पक्ष्यांचे आणि पक्ष्यांचेच आवाज येत. आपण आता आलेलो आहोत गोव्यातल्या सुर्ला या गावी आणि आपण इथे नेचर नेस्ट रिसॉर्टमध्ये राहिलेलो आहोत. आम्ही जिथे राहिलो ते कॉटेज तुम्हाला दाखवतो. या कॉटेजचं नाव आहे जांभूळ हट. मातीने लिंपलेल्या भिंती, मंगलोरी कौले, शेणाने सारवलेली पडवी. साधेपणातही किती सौंदर्य असते ना. AC होता पण त्याची गरजच वाटली नाही. खिडक्यांना ना गज ना जाळी, दार उघडलं की थेट आसमंताशी संवाद. माझ्या मागे जी कोकण ट्री रेस्टॉरंट आहे ती त्यांचीच प्रॉपर्टी आहे आणि आपण आता कोकण ट्री रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करण्यासाठी जाणार आहोत. सकाळचा मस्त असा नाश्ता केला आणि आता आपण चाललो आहे जिथे मला प्रचंड जाण्याची इच्छा होती तिकडे, म्हणजेच तांबडी सुराला. तांबडी सुराला जाण्याचा रस्ता हा असाच जंगलामधून आहे. रस्त्याच्या दुतर्फा हिरवळ पसरलेली होती आणि कमाल वाटत होतं. आणि आपण पोहोचलो तांबडी सुराला. गेटमधून आल्यानंतर असा झरा लागतो आणि या झऱ्यावरून चालत जाण्याकरता हा पूल आहे.
हे जे मंदिर आहे ते तांबडीसुराचं मंदिर आहे. खरं तर हे जे मंदिर आहे ते बांधलं आहे कबीर राजाने इसवी सन 13व्या शतकामध्ये. खरं तर कबीर राजा हा विजयवाड्याचा एम्पायर होता आणि ज्यावेळेस गोव्याकडे किंवा गोव्याच्या पुढील राज्यांमध्ये जाण्याकरता त्यांना ह्या मार्गाने जावं लागत होतं आणि आराम करण्यासाठी त्यांना जागेची आवश्यकता असायची किंवा सुरक्षिततेसाठी जागेची आवश्यकता असायची, तर त्याकरता त्यांनी येथे हे मंदिर बांधलं होतं. चहूबाजूला जंगल असल्याकारणाने त्यावेळेसपासून हे मंदिर परकीय आक्रमणांपासून सुरक्षित राहिलेलं आहे. मंदिरात भग्नावस्थेत नंदी आहे. वरती पाहिलं तर दगडात कोरलेलं झुंबर दिसतं आणि इथल्या खांबावर हत्ती घोड्याला ठार मारताना दिसतंय. शिवाय कित्येक शिल्प येथे आहेत. नागदेवतेचीही मूर्ती आहे. अजून बऱ्याच मूर्त्या येथे आहेत ज्या रेखीव आहेत. मंदिरातील दगडांवर हात फिरवल्यानंतर प्राचीनतेचा स्पर्श आपल्या हातांना होतो. कमाल होते पूर्वीचे लोक. आम्ही मंदिर पाहिले आणि जेथे स्टे केला होता तेथे दुपारी जेवणाकरता परतलो. आज अस्सल गोव्यातील पदार्थ आपल्याला लंचसाठी असणार आहेत. जेवणात किसमूर होते. किसमूर म्हणजे जे सुकवलेले सोडे असतात त्यांची भाजी, पापडाचं किसमूर, मुळ्याची भाजी आणि चिकन शाबुती, बांगडा करी आणि त्यानंतर सॅलड आणि फिश. मासे डीप फ्राय केलेले होते. यांच्या भाषेमध्ये या माशांना कोबरा म्हणतात. टेबल अक्षरशः गोव्याच्या पदार्थांनी भरलेला होता. इथला खास पदार्थ जो मी कधी खाल्लेला नाही तो म्हणजे कोबरा मासा. कोबऱ्या माशापेक्षा त्याच्यावर जे मसाले लावले होते ते अप्रतिम आणि कमाल होते. इथला लोकल भात खाताना आम्ही बासमती विसरून गेलो, एवढा सुंदर भात आहे हा. बांगड्याच्या करीसोबत खाताना हा भात कमाल लागतो. जेवण झाल्यानंतर आवारात झाडावर ऑर्नेट फ्लाइंग स्नेक दिसला. हा साप एका झाडावरून दुसऱ्या झाडावर ग्लाइड करत जात असतो. इथली मी एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. हे आहेत बर्ड बाथ पॉट. येथे दुपारी पक्षी पाणी पिण्याकरता येतात आणि त्याच पाण्यामध्ये ते आंघोळसुद्धा करतात. आहे ना इंटरेस्टिंग? आणि या परिसरातील अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आपण पाहणार आहोत, ती म्हणजे बबल स्प्रिंग. आपण नुसती टाळी जरी वाजवली तरी पाण्यातून बुडबुडे येतात. कमाल. ॲक्च्युली ही जागा मेडिटेशनसाठी परफेक्ट.
मस्त भटकंती करता करता रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि आपण नाईट वॉकला जाणार आहोत आता.
आता आपण चाललोय नाईट वॉकला. शूज कंपल्सरी आहेत, कारण साप वगैरे असू शकतात.
आणि रिसॉर्टचे मालक अभिजित ही आपल्याला पूर्ण नाईट वॉक घडवून आणणार आहेत.
मध्ये करणार आहोत. म्हणजे नेचर नेस्टच्या आसपास म्हणजे कुठे तर की जो भगवान महावीर वाईल्ड लाईफ सँच्युरीचा जो बफर एरिया आहे ना, ते नाईट ट्रेल असेल. एक तासांची नाईट ट्रेल. मेन टार्गेट असेल मायक्रो लाईफ, डॉग, स्नेक्स आपलं मेन टार्गेट असेल, त्यांना आपण वॉकिंग ट्रेलमध्ये शोधू. ह्या वॉकिंग ट्रेलला आपल्याला कधी कधी लाईक नाईट बर्ड्स, ते कसं असतं की मेनली फोकस आपला जो राहतो तो स्मॉल मायक्रो लाईफकडे, हां, बटरफ्लाय.
चला तर मग नाईट ट्रेलसाठी मस्त अनुभव घेऊया. थोडं चालल्यावर फांदीवर झोपलेला सरडा दिसला. फांदीवर असं झोपण्याचं कारण अभिजित सरांनी सांगितलं. जेव्हा झुडपावर साप चढतो त्यावेळेस झुडपाच्या फांदी पहिल्यांदा हलते आणि सरडा अलर्ट होतो. पुढे आम्ही जंगलामध्ये गेलो. तिथे बोटाच्या पेरा एवढा चपट्या अंगाचा बेडूक दिसला. याचं नाव आहे Amboli bush frog. Bush frog का तर तो बुशेसवरती आहे, म्हणजे झुडपांवर राहणारा. आणि हा जगात फक्त भारतामध्ये आढळतो, तोही या पश्चिम घाटात. थोडं अंतर पुढे गेल्यानंतर एका निसर्गदृश्याने आम्ही हरपून गेलो. जमिनीवर पर्या अवतरल्यात की काय असं वाटून गेलं. सकाळी फ्रेश वॉटर स्ट्रिंग जवळ असतात आणि रात्री समूहाद्वारे एका झाडावर विसवतात. त्यांच्या पारदर्शक पंखांवर लाईट पडल्यामुळे ते चमकदार आणि जांभळे दिसत होते. कमाल नजारा होता. पुढे गेल्यानंतर सुकलेल्या पानासारखं फुलपाखरू आम्हाला दिसलं. याचं नाव आहे कॉमन इव्हिनिंग ब्राऊन. पाळापाचोळ्यात मिसळलं तर अजिबात ओळखू येणार नाही. तसाच हा लिफिंग सेक दिसला. याचे पंख अगदी हिरव्या पाण्यासारखे दिसतात. आणि हा मॉथ दिसला जो फुलातील रस पित होता. चालताना कोळ्यांच्या बऱ्याच प्रजाती दिसल्या. या ट्रेलमधून नुसतं फिरणंच होत नव्हतं, बघणंच होत नव्हतं, तर माहितीही मिळत होती. रात्रीच्या या जीवांचं विश्व आपल्याला पाहता येत होतं.
सहज म्हणून झाडातून बॅटरीचा उजेड मारला तर चमकणारे डोळे दिसले. हे होतं एशियन प्लाम सिवेट, ज्याला आपण काळमांजरसुद्धा म्हणतो. मराठीत कांडेचोर अशीही नावे आहेत. या ट्रेलमध्ये EV टॉर्चच्या मदतीने हे विंचूही आम्हाला दाखवण्यात आले. तुम्ही येथे येणार असाल तर हा अनुभव अगदी आवर्जून घ्या. आणि असा होता हा नेचर्स नेस्टमधील दिवस आणि रात्र. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.